हिंदू धर्मग्रंथांमध्ये स्त्री पुरुषांविषयी अतिशय रंजक माहिती देण्यात आली आहे, जसे की स्त्री पुरुषांचे प्रकार, त्यांची वैशिष्ट्ये, स्वभाव, त्यांची चाल ढाल इत्यादी. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शास्त्रानुसार माणसे किती प्रकारचे असतात आणि कोणत्या प्रकारच्या माणसाची काय काय विशेषता असतात हे पाहणार आहोत. त्याचप्रमाणे आम्ही त्यांचा स्वभाव, त्यांची लक्षणांबद्दल देखील तुम्हाला सांगणार आहोत. तेव्हा मित्रांनो, त्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमच्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सनातन धर्माशी संबंधित नवनवीन व्हिडिओ वेळोवेळी मिळतील. मित्रांनो, आता आपण पुरुष किती प्रकारचे असतात ते जाणून घेऊया. शास्त्रांमध्ये पुरुषांचे 6 प्रकार सांगितलेले आहे. नंबर 1, शशक. या प्रकारचे पुरुष सुंदर, अवतारी, हातपाय मृदू, उंचीने लहान, धर्माभिमानी आणि बोलण्यात संयमी, लवकरच भावुक होणारे आणि धार्मिक प्रवृत्तीचे असतात आणि ते आपल्या जीवनसाथी सोबत समाधानी असतात. अशी माणसे थोडी अहंकारीही असतात. त्यांना स्वच्छ कपडे आणि चांगले सात्विक अन्न आवडते. त्यांच्या शरीरातून सुगंध येत राहतो. नंबर 2, मृगण. या प्रकारच्या व्यक्ती मृगासारखे चंचल, सुंदर डोळे, त्यांचे शरीर हे लांब उंचीचे सुडौल व आकर्षक असते. त्यांनाही चांगले प्रकारचे अन्न, सुंदर कपडे आणि सुगंधित वास्तू वापरायला आवडतात. अशा व्यक्तींना दुसऱ्याला फसवणे किंवा स्वतः फसणे आवडत नाही. कामक्रीडेत अधिक आनंद मिळावा अशी त्यांची भावना असते. नंबर 3, वृषभ. या प्रकारचे पुरुष हे मृग प्रकारच्या पुरुषापेक्षा जास्त उंचीचे असतात आणि फार चंचल नसतात. त्यांना गंभीर राहण आवडतं. ते समाजात मिळून मिसळून वावरत असतात. असे पुरुष बहु स्त्रीगमनी असतात आणि त्यांना जास्त खायला आवडते. तसेच हे पुरुष गाढ झोपेतही सजग राहतात आणि ते काम क्रीडेत पाप पुण्याचा विचार करीत नाही. नंबर 4, अश्व. अश्व या प्रकारचे पुरुष घोड्यासारखे लांब, चपळ, निरोगी, कठोर बोलणारे असतात. त्यांच्यामध्ये क्रूर भाव जास्त असतो. तसेच ते दयाहीन, कठोर स्वभावाचे सुद्धा असतात. त्यांची चालही घोड्यासारखी वेगवान असते. अशी व्यक्ती नेहमी लांब पाय टाकून चालत असते. त्यांचा सगळा स्वभाव घोड्यासारखा असतो. अशा पुरुषांना बायको किंवा प्रेयसी बद्दल आपुलकी नसते. तसेच हे अतिशय कामुक आणि दुराचारी असतात.
अशा व्यक्ती आपल्या इच्छेविरुद्ध काहीही सहन करीत नाही. आपले काम संपल्यावर अशी माणसे दुसऱ्या माणसाचे उपकार विसरून जातात. अशी व्यक्ती अस्वच्छ राहते आणि त्यामुळे त्यांच्या शरीरातून नेहमीच दुर्गंधी येत असते. नंबर 5, सिंह. शशाकनंतर पुरुषांमध्ये सर्वोत्कृष्ट प्रकार म्हणजे सिंह हा प्रकार होय. यांचा नावाप्रमाणेच स्वभाव आहे. अशा व्यक्तींचे शरीर हे उंच असते, कंबर पातळ असते, रुंद छाती, सुंदर डोळे, पराक्रमी आणि न्यायप्रिय असतात. अशा व्यक्ती नेहमी निरोगी असतात. तसेच ह्या प्रकारच्या व्यक्ती अत्यंत साहसी असल्यामुळे अशी माणसं एकटं राहणं पसंत करतात. त्यांना स्त्रियांमध्ये कुठलाही रस नसतो, परंतु त्यांच्यात खूप अहंकार असतो. त्यामुळे त्यांना विरोध सहन होत नाही, म्हणून ते प्रेम भावनांपासून दूर राहतात. नंबर 6, मार्जार. मार्जर म्हणजे रानमांजर किंवा रानबोका. या प्रकारची माणसंही अतिहिंसक असतात आणि मोठ्या मोठ्या डोळ्याची असतात. अशा प्रकारच्या व्यक्ती विश्वासघात करून आक्रमण करणारे असतात. यांच्यामध्ये काम भावना कमी असते, पण जेव्हा ती त्यांच्यात जागृत होते तेव्हा ती हिंसक रूप धारण करते. मध्यम उंचीची आणि मध्यम अंग काठीची अशी माणसे अत्यंत चालाख आणि खूपच धोकादायक असतात. मित्रांनो, शास्त्रात वर्णिलेल्या या 6 प्रकारच्या पुरुषांपैकी तुम्ही कोणत्या प्रकारचे पुरुष आहात? कृपया कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हो सनातन धर्म.